काय बोलताय सगुणाबाई, एवढं परिवर्तन? हे बघा सगुणाबाई, शामराव, काही काळजी करू नका. तुमचे माझ्याकडे जेवढे पैसे आहेत ना, रुपयान रुपये तुम्हाला देतो, पण जयंती आहे ना धूमधडाक्यात साजरी झाली पाहिजे बघा. आपल्या फक्त भारतात, विश्वातच नव्हे तर हा आवाज आहे ना अख्ख्या आकाशात गेला पाहिजे. एवढा जयंतीचा हा उत्सव आहे ना, हा तुम्ही खूप मोठ्या पद्धतीने साजरा करा. अहो इतकंच नव्हे, एका ताऱ्याला खुद्द बाबासाहेबांचं नाव सुद्धा दिलेलं आहे. ठीक आहे ठीक आहे, चालू द्या तुमचं, मी आहे वाड्यावर. हं?
हो.
शामराव थोड्या वेळाने या मग. हां, येऊ का?
चालतंय चालतंय, येतो येतो. हा चालतंय, येईल.
ए आई, मला निळा झेंडा घ्यायचा आहे, मला पैसे दे, मला लागते या.
देते रे, देते रे बा, कांद्याची पट्टी आल्यावर देते तुला पैसे.
कधी? आता दे.
संध्याकाळी दे.
अरे बाबा, तुझी पट्टी कधी यायची आहे? मला लागते पैसे दे, मला झेंडा घ्यायचा आहे निळा.
अरे देते ना, पट्टी येते बा कांद्याची अजून, मग देते आल्यावर संध्याकाळी पैसे.
कधी यायची? तू अशीच म्हणते या.
नाही नाही देते.
तुझं नेहमीच आहे. मला झेंडा घ्यायचा आहे निळा, मला पैसे दे.
अरे देते ना, मी म्हणते ना कांद्याची पट्टी आल्यावर देते. सारखं पैसे पैसे काय करतो, पट्टी आल्यावर देते तुला पैसे.
कधी यायची पट्टी?
संध्याकाळी आले की देते लगेच.
बर, जर संध्याकाळी नाही ना तू पैसे दिलं तर मी घरावर चढून उडीच मारतो.
नको बाबा, देते संध्याकाळी, म्हणलं ना तुला देते म्हणून.
नको देऊ, मग बघतो मी घरावर.
नाही नाही देते, नको उडी टाकू, देते.
हे बघ, पोरं वर्गाणीला येते, त्यांना वर्गाणी दे.
देते बाबा, तुझ्या घराला देते मी वर्गणी. तुझ्या घरात.
बाया लय पोरा बाळांचा लय कहरा असतो जीवाला.
मग आता त्यांच्यासाठीच करायचे आपल्याला, कुणासाठी करतोय आपण?
बरोबर आहे तुम्ही म्हणता ती बी बरोबर आहे की.
हा, आपण
ह्यो महिना आला का नाही पोरांना द्यावाच लागते, जयंतीला पैसे द्यायचे, झेंडा आणायचा, घरावर लावायचा.
देवाच, मग त्यांच्यासाठीच करतोय आपण, त्यांच्यासाठीच करायचे आपल्याला, कुणासाठी करतोय आपण?
बरोबर आहे की मग.
अगं झाली ना वाटतं सुट्टी, चल ना आता लवकर घरी. हा घरी जाऊन आपल्याला तयारी करायची आहे. चल चल उरक.
हा चला.
चल.
चिक्कूची बाग सगळं संपलंय, सुकली बाग, सुकली. काय सांगायचं त्या आईला. ते सगुणाबाई आणि शामराव यांचा जर वेळच्या वेळी आपण जर पगार दिला असता तर आज ही वेळ नसती आली. त्या आईला चुकलं माझं राव, चुकलं आईला. पण नाऱ्याचं मात्र सगळं फळफळून आलं की सगळं. त्या आईला काय करावं, काय करावं.
भगवान, सगळ्यात धुराळा झालाय बाबा, धुराळा. त्या आईला काय करावं. आता नाऱ्याचं लय मस्त झालं, सगळं सपाट जळलं तिच्या आईला. ह्या नाऱ्याचं काहीतरी केलं पाहिजे. ह्या नाऱ्याचा ना वाटच लावली पाहिजे. काय करावं, काय करावं, काय करावं. नार्या, तुम्हाला ओळखलं नाहीस रे. तुला आहे ना तिसऱ्या मिरचीत घालतो आणि असा कुटतो, असा कुटतो, असा कुटतो. बागायतदार होणं इतकं सोपं नाही आणि एवढं अवघड पण नाही. माणसं टिकत नाहीत पण आणि टिकवायसाठी सोडायला लागतंय. त्याला सोड पैसे, त्याला सोड पैसे, नुसता पैसा.
हो दादासाहेब,
कोण?
दादासाहेब,
अण्णा?
हा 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 हा,
अहो थांबा, आलो, थांबा.
या या. हा ना, बोला ना, काय म्हणताय?
अहो अण्णासाहेब, काय सांगायचं, गावात गेलोच नाही मी.
हा, का बरं?
काय हा मागतोय 10,000, तो मागतोय 5,000 जयंतीची वर्गणी. आता कोणाकोणाच्या तोंडावरती चुकवायचे पैसे?
हो, मला सांगा दादासाहेब, जयंतीची वर्गणी वर्षातून एकदाच मागतात ती लोक.
10,000, 20,000.
अहो तुम्हाला एवढे मोठे उपकार बाबासाहेबांचे आहेत, ऐका. अहो दादासाहेब, तुमच्यासारख्या बागायतदार माणसाला 10,000 म्हणजे काय कमी आहेत का? बरं, ते काय बाबासाहेबांनी काय तेवढ्या मग लोकांसाठीच काम केले का? अख्खा देश संविधानावर चाललाय. हा, बरोबर आहे का नाही?
अण्णासाहेब, तुम्ही म्हणतात ते खरं बी आहे, पण बागायतदाराचं किती नुकसान होतंय.
हा, अहो ते हा बघा, नुकसान कुणाचं होत नाही, सगळ्याच होत. पण आता जयंतीचा साजरा करण्याची पद्धत जरा थोडी वेगळी वेगळी झालेली आहे.
अहो अण्णासाहेब,
लोक आता ऐका ना, ऐका, मी काय म्हणतो ऐकून घ्या. तुम्ही वर्गणीचं सांगताय, ह्याला द्यायचं, त्याला द्यायचं, का त्याला द्यायचं. आपण वर्षातून एकदा देतो का नाही? रोज आपल्या दारात कोणी येतंय बे.
अहो अण्णासाहेब, आताच मळ्यातून आलतो, चिक्कूची वाट लागली.
काय बोलताय मग?
हा मग जळला.
चिक्कू कसा जळलो? चिक्कू कसं जळल?
कोण आहे का तिथं सांभाळायला?
नाही आता
एक एक तरी कामगार टिकलाय का माझा?
नाही, तुमचं ते दोष तुमचाच ना मग.
अहो अण्णासाहेब, चिक्कू गेला तर सगळं चिकू चिकू.
हा, मग तेच म्हणतोय ना, अहो, लागेल आज नाही उद्या, काय फरक पडतो?
अण्णासाहेब, बागायतदार होणं लय अवघड आहे तुम्हाला.
नाही तसं दादासाहेब, 50 लोकांना आता वर्गणी द्या, हे करा, तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे. आता एका गावामध्ये एक जयंती झाली, कसं बोलताय?
हा, आता कसं मोक्याचं बोलला,
एका गावात एक जयंती झाली पाहिजे, नाचून नको पण वाचून बरोबर.
वाचून पाहिजे. आणि अख्ख्या गावात एकच जयंती जोरदार.
काय झाले, बाबासाहेबांनी आपल्या देशासाठी चांगलं काम केलं, सर्व जाती धर्माला न्याय देण्याचं काम केलं.
चांगलं केलंय,
अहो तुम्हाला आणि मला इथं उभं राहायचं स्वातंत्र्य कोणी दिलंय?
स्वातंत्र्य समतान बंधुत्व दिलंय बाबासाहेबांनी.
अहो तुम्हाला आणि मला इथं अभिमानानं खायला कोणी सांगितलंय?
बाबासाहेबांनी,
अहो तुम्हाला आणि मला राष्ट्रपती बाई झाली हे कुणामुळं?
बाबासाहेबांमुळं,
अहो मग तेच सांगतोय ना, आज पायलट झाली महिला कुणामुळं? बाई कलेक्टर झाली, बाई डॉक्टर झाली.
बाबासाहेबांमुळं, बाबासाहेबांमुळं.
बाबासाहेबांनी जर अधिकार दिला नसता तर कोण कुठं जाईल का?
धन्य महामानव.
म्हणून त्या महामानवाचे आभार मानले पाहिजेत. आणि अक्षरशः सांगतो दादासाहेब, काय नाही हो 10,000, काय नाही 10,000 असे लोक गुटखा खाऊन सुटतात हो.
हा, पण एका मंडळाने एकच मागितलं पाहिजे गावात,
पण दादासाहेब 10,000पेक्षा मनसोक्त मनाने जेवढं दान द्याल ना तेवढं कमीच आहे. म्हणून दिलेल्या दानात दानत ठेवणारी पाहिजे. लोकांकडे दान आहे की हो, पण दानत असली पाहिजे ना, नाही का?
ते तर आहेच.
म्हणून आता आम्ही काय ठरवलंय, जेवढी लोक आहेत ना, नोकर वर्ग आहे चांगला, त्यांच्याकडून वर्गणी घ्यायची आणि सगळ्याला बोलवायचं आणि द्यायचं.
एक गाव एक जयंती, एक गाव एक जयंती.
हा एक गाव एक गणपती आणि द्यायचा बार उडून.
हा, उडून. हा अण्णासाहेब, एक गाव आणि एक जयंती, धडाकाच.
बोला की ते झालं तर बास, एक गाव एक जयंती, बस बस तेच झालं पाहिजे.
हा, एक गाव एक जयंती. हा.
गावात नडतय दारुड्या पडतय, गावात नडतय दारुड्या पडतय. कुणी करतय भानामती, कुणी करतय भानामती.